विजयासाठी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हलून गेला, हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्यानं अफजल खानाला फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
एक होता शिवाजी, भीती नव्हती कुणाची, कारण साथ होती आई भवानीची व माता जिजाऊची. लहर आणली होती भाग्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अंधाराला घाबरत नाही, आभालाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आभालाची साथ आहे. कोणापुढे झुकत नाही, मराठ्याची शान आहे. कोणापुढे झुकत नाही, मराठ्याची शान आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीजते, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न हार न मानणारे, र राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. असे आहेत आमचे शिवाजीराजे. धन्यवाद.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे चित्त छाया देणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमचम करणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लावण्या आहे. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज आदर्श व महान राजा होता. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार मिळाले होते व पिता शहाजी राजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला होता. सहा जून एकोणीसशे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला व रयतेला न्यायप्रिय राज्य मिळाला राजा मिळाला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला.
छत्रपती शिवाजी महाराज शूर, धाडसी व पराक्रमी राजे होते. अशा या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सांग ओरडून या जगाला, भीत नाही कोणाला, छत्रपतींचा आशीर्वाद मराठ्यांना, वाघ म्हणतात या मर्दाला, वाघ म्हणतात या मर्दाला. सन्मान्य गुरुजन, उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला शिवजयंती शिवजयंतीविषयी खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले हे विजापूरच्या आदिलशाही दरबारात एक सरदार होते आणि आई जिजाबाई या धार्मिक व कर्तृत्ववान महिला होत्या. लहानपणापासूनच त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि स्वराज्य निर्मितीसाठी प्रयत्न केले. त्यांनी आदिलशाही, मुघल आणि इंग्रजांशी संघर्ष करत मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. सोळाशे पंचेचाळीसमध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि त्यानंतर अनेक किल्ले जिंकत मराठा साम्राज्याची मराठा साम्राज्याचा विस्तार केला. जाता जाता एवढेच बोलेल की जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. आज मी येथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा मलाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगलमय दिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी भोसले होय. ते शहाजी राजे आणि जिजाऊंचे पुत्र होते. जाता जाता एवढे सांगते, सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मार्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही शिक अशी शिकवण शिवरायांची.